आता या महिलांसाठी आनंदाची बातमी. लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांची ई केवायसी बाकी होती, म्हणजे ज्या महिलांचे वडील किंवा पती नाही, अशा महिलांनी आता ई केवायसी करू शकता. ती कशी करायची हे सर्व प्रोसेस आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका आणि हो, हा व्हिडिओ तुमचा भाऊ किंवा बहिणींना नक्की शेअर करा. तर सगळ्यात आधी आपल्याला ladkibahinmaharashtra.gov.in या वेबसाईटवर व्हिजिट करायचं आहे. त्यानंतर इथं लाभार्थी आधार क्रमांक, इथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर इथं कॅप्चा दिसत आहे, जसं तर तसं ते कॅप्चा तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. कॅप्चा टाकल्यानंतर खाली आधार प्रमाणीकरणासाठी संमती द्या, म्हणजे इथं ऑप्शन आहे मी सहमत आहे, यावर क्लिक करून OTP पाठवा या ऑप्शनवर क्लिक करा. बघा, OTP पाठवल्यानंतर काही वेळ वेट करा, कारण सर्व्हर डाऊन असल्यामुळे OTP ला वेळ लागतो. 1 ते 2 मिनिटासाठी वेट करा. जर इथं OTP enter केल्यानंतर सबमिट करा या ऑप्शनवर क्लिक करा. OTP submit झालेली आहे. आता तुम्हाला प्रश्न असेल की इथं कोणाचा आधार नंबर प्रविष्ट करायचा, कारण वडील पण नाही आणि पती पण नाही. तर तुम्हाला मी सांगतो, इथं तुम्हाला काहीच करायचं गरज नाही. इथं तुम्हाला हे जसं आहे तसं तुम्हाला सोडून द्यायचं आहे, बॅक करायचं आहे. म्हणजे आता लाडकी बहीणची ई केवायसी ही पूर्ण झालेली आहे. आपल्या गावची जी अंगणवाडी सेविका आहे त्यांना मृत्यू दाखला किंवा जे घटस्फोट झालेले महिला असेल त्यांचे जे प्रमाणपत्र असेल ते अंगणवाडी सेविकाकडे जमा करायचे. बस तेवढं तुमचं हे काम राहणार आहे. तुमची ई केवायसी पूर्णपणे आता झालेली आहे. हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.